नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय एकदम झटपट बनणारी खमंग कोथिंबीरची भजी. बऱ्याचदा कोथिंबीर वडी खायची इच्छा होते, पण वडी बनवायला थोडासा वेळ लागतो. मग अशा वेळेस ही कोथिंबीरची भजी अगदी दहाच मिनिटात बनतात. चवीला खूप मस्त, आतून असे छान जाळीदार होतात. त्यासाठी मी साधारण दोन वाटी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरची कोवळी देठंसुद्धा घेतलेली आहेत. भजी बनवताना कोथिंबीर खूप जास्त बारीक न कापता अशी थोडीशी मोठी मोठीच कापायची आणि कोथिंबीर घेताना जरा बारीक पानांची बघून घेतली की त्याची वडी किंवा भजी खूप चवदार लागतात. खलबत्त्यात मी दोन हिरव्या मिरच्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत. ह्यातच अर्धा चमचे जिरे घालून असं जरा ओबडधोबड कुटून घेते. ह्यात तुम्ही थोडासा ओवा पण घेऊ शकता. मिरची जिरे असं जरा जाडसर वाटून घेतलं की चव छान येते. जिरं मिरची कोथिंबीरीत घालूया. आणखी यात घालूया एक मध्यम आकाराचा कांदा. तर कांदासुद्धा खूप बारीक न चिरता थोडासा मोठा मोठा चिरायचा. भजी खुसखुशीत होण्यासाठी एक चमचा भरून ह्यात तांदळाचं पीठ घातलंय. चमचा बघू शकता, साधारण आपण पोहे वगैरे खातो तेवढा मोठा आहे. त्यानंतर ह्यात घालूया फक्त पाव चमचा हळद, चणा डाळीचं पीठ आणि दोन चिमूट हिंग. बेसन दोन वाटी घेतलंय, पण सगळं एकदम न घालता आधी अर्धच घातलंय. आधी हाताने असं मिक्स करून बघायचं, नंतर अंदाज घेऊन घालू शकतो. तर ह्यात कोथिंबीर खूप जास्त वाटते म्हणून आणखी बेसन घातलंय. असं हाताने जरा चोळून घेतलं की कोथिंबीरला पण पाणी सुटतं, मग यात जास्त पाणी घालावं लागत नाही. सुरुवातीला खूप जास्त नाही, अंदाज घेऊन एक दोन चमचे पाणी घालून मिक्स करायचं. तर एकूण मला दीड वाटी बेसन लागलंय. खूप घट्ट नाही आणि अगदी पातळही नाही, साधारण कोथिंबीर वडी करतो इतपत सैल ठेवलंय. ह्यात मीठ शेवटीच घालायचं, कारण बेसन किती बसेल ह्याचा अंदाज सुरुवातीला नसतो. तर आत्ता ह्यात घालूया चवीनुसार मीठ. गॅसवर मी लोखंडी तव्यात तेल गरम करायला ठेवलंय. भजी छान फुलावी म्हणून दोन चिमूटभर खायचा सोडा घातलाय. त्यावर थोडंसंच पाणी घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ आणि खायचा सोडा सगळीकडे लागेल. थोडंसं असं फेटून घेते. हे बघा, असं इतपत सैल असावं. खूप घट्ट भिजवलं तर भजी खाताना थोडीशी कोरडी लागू शकतात. सोडा शेवटीच घालायचा, म्हणजे भजी तळायच्या वेळेस तेल गरम करायला ठेवतो तेव्हा. तेल व्यवस्थित गरम पाहिजे. आधी असा छोटासा गोळा घालून बघायचा, पटकन वर आला पण करपला नाही, म्हणजे तेल योग्य गरम आहे. आता ह्यात भजी सोडून घेऊया.
हाताने असं जरा व्यवस्थित करून घ्यायचं. त्यानंतर भजी गरम तेलात सोडायची. आपल्या आवडीनुसार छोटी मोठी भजी बनवू शकता. साधारण एक दीड मिनिटानंतर भजीने आकार घेतला की मग पलटी करून घेते. गॅस कुठेही फास्ट करायचा नाही, नाहीतर मग भजी वरवर शिजतील आणि आत कच्चीच राहतात. मीडियम गॅसवर तळली म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत शिजतात. अधेमध्ये गरजेनुसार गॅस कमी केला तरी चालेल. कोथिंबीरची भजी कच्ची ठेवायची नाही, पण करपू पण द्यायची नाही, नाहीतर मग कडवट चव येईल. अलटीपलटी करून भजी व्यवस्थित तळून घ्यायची. हे भिजवायला पाणी मला फक्त चार चमचे लागले, पण तुमची कोथिंबीर जास्त ओलसर असेल म्हणजे कोथिंबीर धुतली आणि लगेचच भजी बनवायला घेतली तर कदाचित पाणी कमी लागेल किंवा लागणारही नाही. भजी सगळीकडून एकसारखी तळली गेली पाहिजे. असा सगळीकडून छानसा कलर आला की भजी तेलातून काढून घ्यायची. मी जरा मोठी मोठीच भजी सोडली आहे. तर ही भजी तळायला मला साधारण चार ते साडेचार मिनटं लागली. उरलेली भजी पण ह्याचप्रमाणे तळून घेते. दोन वाटी कोथिंबीरपासून भरपूर भजी होतात. ह्यात सोडा थोडासा तरी घालायचाच, किंवा सोडा अगदीच चालत नसेल तर मग पीठ फेटून घेऊन त्यात दोन चमचे गरम तेल घालायचं. दोन चिमूट सोडा घातल्याने आतून मस्त असे पोकळ झालेले आहेत. एखादी आवडती चटणी किंवा टोमॅटो सॉसबरोबर मस्त लागतात. संध्याकाळच्या चहासोबत तर एकदम भारी, चवीला एक नंबर. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.